ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्यांचा सत्कार या प्रसंगी संपन्न करायचा आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाल्याबद्दल व या निमित्तानं उपस्थित असलेले
होणार आहे आणि आजच्या लोकसभेचे उमेदवार दादांचा आपल्याला बहुमूल्य सहकार्य मिळणार आहे.
आमूलाग्र बदल झालेला आहे.
देशाच्या परिवर्तनाच्या गाथेमध्ये हा जो देवांगिरीतून संस्कृतीतून बाह्य झालेला सनातन राष्ट्रवादी विचारसरणीनं आणि तरुणांच्या हृदयात सन्मान्य युवकाचं भारतीय जनता पार्टीमध्ये
राऊतांनी ते सांगितलं की साहेब, ही आजची परिस्थिती आहे, रामभाऊ सातपुतेंमुळं ही निवडणूक निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात मायक्रो प्लॅनिंग राबवून ही निवडणूक ते एकतर्फी नेण्यासाठी प्रयत्न करतील. आणि मी जे 2 तारखेला बोललो ते तसाच प्रकार घडला की ज्यावेळी 16 एप्रिलला फडणवीस साहेब सोलापुरात रामभाऊंचा फॉर्म भरायला आले आणि त्या दिवशी नंतर जी परिस्थिती संपूर्ण शहरातली बदलायला सुरुवात झाली, एक मायक्रो प्लॅनिंग फडणवीस साहेबांचं ज्या ताकदीने कामाला लागलं आणि माझा भारतीय क्रांती पार्टीतला प्रवेश हा सुद्धा त्याच मायक्रो प्लॅनिंगचा एक भाग होता आणि साहेबांनी आपल्याला हेरलं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये बोलवून घेतलं. साहेब, हे प्रांगण खाली मी वयाच्या 21व्या वर्षी काँग्रेस पक्षातून नगरसेवक झालो. माझा प्रभाग हा असा होता ज्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या जातीचीही मतदान नाही किंवा माझ्या स्वतःच्या कुटुंबाचंही मतदान नाही, केवळ स्वर्गीय तात्यासाहेबांचं काम, माझ्या वडिलांचं काम आणि उपस्थित सर्व या प्रभागातील ज्येष्ठ वडीलधारी व सर्व युवकांनी माझी कुठलीही जात पात न बघता सर्वांनी एक विकासाच्या मुद्द्यावरती येऊन मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आणि 2012 ते 2022 पर्यंत नगरसेवक पदाचं कामकाज करत असताना लोकांना व स्वर्गीय तात्यांना अभिप्रेत असलेलं मी सामाजिक राजकीय काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
सन 2019च्या विधानसभेला जे काही घडामोडी घडल्या त्यानंतर मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात सक्रिय नव्हतो. मी थोडंसं राजकीय पक्षापासून लांब असताना 8 मार्च 2022 रोजी माझा नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपला. त्यानंतर मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात, कुठल्याही राजकीय व्यासपीठावरती कधी जायचो नाही. केवळ विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य असेल, आत्मतृप्तीचं कार्य असेल, गोरगरिबांपर्यंत पोहोचून काय मदत करून सामाजिक काम करण्यात असेल, मी हे सामाजिक काम तात्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू केलं. अनेक वर्ष, जवळपास 2 ते 3 वर्ष शहरात चर्चा होती की आम्ही भाजपमध्ये जाणार का आम्ही अजून कुठल्या पक्षात जाणार. मी कुठल्याही प्रकारचा त्यावेळेस निर्णय घेतला नव्हता. एकंदरीत सर्व तात्यांवर प्रेम करणारे असतील, कोठे परिवारावरती प्रेम करणारे सर्व सहकारी असतील, सगळ्यांचे एक मत होतं, भूमिका घेतली होती ती खऱ्या अर्थाने कुठेतरी साकार केलं पाहिजे. म्हणून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या कार्यावरती, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे कणखर नेतृत्व या राज्याला लाभलेलं आहे त्यांच्यावरती, त्यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे. पक्षातले अनेक शहरातले लोक असतील, राज्यातले लोक असतील, यांनी आपल्या प्रवेशासाठी प्रयत्न केला, परंतु सगळ्यांचे एक मत होतं की तात्यांनी 40 वर्ष सोलापूरची राजकारणात सेवा केली, महेश अण्णांनी आपण सगळ्यांनी मिळून सेवा केली. आता आपण एक पक्ष निवडताना कुठेतरी एक ठाम आश्वासक शब्द आपल्याला मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत तो शब्द आपल्याला मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय आपण त्याला घ्यायचा नाही. म्हणून थोडंसं आपण थांबलो होतो. परंतु परमेश्वराची जशी इच्छा असते, काही गोष्टी हे विधिलिखित असतात, ते घडायचे ते घडतात आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला निरोप आला की आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला जायचं आहे आणि सगळ्यांची विचार विनिमय करून आपण हा निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे. आज बाबतीत मी ते सांगितलं की साहेब, ही आजची परिस्थिती आहे, रामभाऊ सातपुतेंमुळं ही निवडणूक निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात मायक्रो प्लॅनिंग राबवून ही निवडणूक ते एकतर्फी नेण्यासाठी प्रयत्न करतील. आणि मी जे 2 तारखेला बोललो ते तसाच प्रकार घडला की ज्यावेळी 16 एप्रिलला फडणवीस साहेब सोलापुरात रामभाऊंचा फॉर्म भरायला आले आणि त्या दिवशी नंतर जी परिस्थिती संपूर्ण शहरातली बदलायला सुरुवात झाली, एक मायक्रो प्लॅनिंग फडणवीस साहेबांचं ज्या ताकदीने कामाला लागलं आणि माझा भारतीय क्रांती पार्टीतला प्रवेश हा सुद्धा त्याच मायक्रो प्लॅनिंगचा एक भाग होता आणि साहेबांनी आपल्याला हेरलं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये बोलवून घेतलं. साहेब, हे प्रांगण.